असल्या बेकार लोकांकडे आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही आहे. गोरगरिबांचं शेतकरी आता इथं संकटात आहे. परळीच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतःच परिस्थितीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणाला
काही तरुणांनी हल्ला केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अद्याप अद्याप तरी तरुण अज्ञात आहे, मात्र साहजिकच त्यांची सुई आरोपांची कुणाकडे वळू शकते हे माहिती आहे.
नाही हो. मी सांगितलं तुम्हाला, एक तर मी आजारी आहे, हा त्या उपोषणामुळं, हमेशा हमेशा केलेल्या उपोषणामुळं शरीरात अनेक वेदना आहेत, त्याच्यामुळं ना मी आजारी, मी ॲडमिट, त्यामुळं मला बोलायला जास्तीचा हे होतं, परंतु मला ते लक्षच नाही द्यायचं ते असल्या लोकांकडे आणि विचारू पण नका ते. ते असल्या बेकार लोकांकडे आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही आहे. गोरगरिबांचं शेतकरी आता इथं संकटात आहे, त्या विषयात लक्ष देणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे.
पण हे ठरवून काही प्लॅनिंग करून होत असेल का?
आणि त्या विषयात मी सांगितलं ना, या असल्यांचं काही खरं नसतं. आम्हाला इथं आता शेतकरी संकटात आहे ते बघायचं आहे,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आरक्षणाचा विषय ते बघायचा आहे. हे काय आहे, असल्या लोकांकडे लक्ष देऊन ते जातीवाद करतात किंवा स्वतःची जात सोडून परळीच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतःच परिस्थितीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणा